नमस्कार, जय श्रीराम. आपण सर्वजण या आळे ह्या परिसरात वास्तविक ज्या उद्देशासाठी आलो होतो ते आपण गांधी हॉस्पिटलचं प्रकरण झाल्यानंतर काही एक माहिती आपल्यासमोर द्यावी म्हणून आपल्यासोबत बसलो आहोत की या ठिकाणी पिंपळगाव जोगा धरण एकोणीसशे सत्त्याण्णवला जी सुरुवात झाली आणि तिथून अगदी पुढच्या नगर संगमनेर सगळीकडचे जेवढे पण त्या रस्त्या त्या धरणामध्ये बाधित झालेल्या चाऱ्या, पोटचाऱ्या, कॅनॉल सगळ्यांचे पैसे मिळाले, परंतु आपल्या म्हणजे धरण आपल्या इथे उभं राहिले या जुन्नरमध्ये, परंतु या जुन्नरमध्ये असणाऱ्या तब्बल छत्तीस चारीपासून तर राजुरीपर्यंत एक तेहतीस ते छत्तीस एकही रुपया मिळाला नाही. चोवीस वर्षाने म्हणजे बापू शिवतारे युतीच्या सरकारमध्ये मंत्री असताना राज्यमंत्री होते, पण त्यांनी आम्हाला इतकं चांगलं सहकार्य केलं आणि माझ्याकडे त्या काळामध्ये आमचा निलेश भुजबळ हा हे प्रकरण घेऊन आला आणि ते प्रकरण घेऊन आल्यानंतर वास्तविक पाहता पेट्रोल पंपाचे मालक काय त्या दादांचं नाव, हा प्रकाश पाटील भुजबळजी आज आपल्यात नाही आहेत, परंतु ते सुद्धा खूप तळमळीने त्यांना वाटत होतं. त्याच्यामध्ये बरेचसे म्हणजे प्रसन्न वगैरे सगळे होते, परंतु या ठिकाणी याचं नाव आम्ही चारी मंत्री पाडलं. त्याचबरोबर ह्याची काम शेवटच्या म्हणजे आता पैसे मिळणार आहेत म्हणून आम्ही तुमच्या समोर आलोय. रकमा फार मोठ्या आहेत, मी तुम्हाला फक्त रक्कम सांगेल. त्या असणाऱ्या चाऱ्यांमध्ये दोन सहा प्रकरण आहेत, दोन प्रकरणामध्ये या ठिकाणी एक रक्कम तेरा कोटी तीस लाख चाळीस हजार आठशे एक्कावन्न, किती? तेरा कोटी तीस लाख चाळीस हजार आठशे एक्कावन्न आणि दुसरी एक कोटी एकतीस लाख एकोणसाठ हजार दोनशे तेरा. या दोन प्रकरणामध्ये आपण तब्बल एवढी रक्कम या ठिकाणी असणाऱ्या चाऱ्या पोटचाऱ्या यांचे.